नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी अमरीश तुमचं pratishodh YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, भटक्या कुत्र्यांमुळे आज माणसाचा मृत्यू दर चार टक्क्यांनी वाढलेला आहे. तर मी असं का म्हणतोय, चला सविस्तर पाहूया व्हिडिओमध्ये. रामायणामध्ये जे जट जो जटायू पक्षी दाखवला आहे, जो रामाला पुढे सीताला कुठल्या मार्गाने घेऊन गेलं आणि कशा पद्धतीने त्याने रावणाला विरोध केला, ती जटायू पक्षी जो रामायणामध्ये दाखवला तो जटायू पक्षी म्हणजेच गिधाड. जे गिधाड आज पूर्णपणे त्याची संख्या शून्यावरती आलेली आहे. एकोणीसशे सत्तरला या गिधाडांची संख्या चार कोटीवर होती, परंतु दोन हजार तेरामध्ये या गिधाडांची संख्या जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के म्हणजे एक लाखावरती पोहोचली. आणि आता सध्याची परिस्थिती अशी आहे की तीस हजारापर्यंत गिधाडांची संख्या सांगितली जाते. मित्रांनो, गिधाडांची संख्या संपल्यामुळे काय झाले, तर गिधाडांची संख्या संपल्यामुळे आज भटक्या कुत्र्यांचं प्रमाण वाढलं. भटक्या कुत्र्यांचं प्रमाण वाढल्यामुळे रेबीजचं प्रमाण वाढलं. कारण हे गिधाड म्हणजे सजीव सृष्टीमधील प्रत्येक प्राणी हा त्याच्यावरती दिलेली जबाबदारी एकदम प्रामाणिकपणे निभावत असतो, परंतु मनुष्य सोडला तर बाकी सगळे प्राणी आपली जबाबदारी निभावतात. फक्त मनुष्य हा असा एक आहे की तो कायम या सजीव सृष्टीला, या निसर्गाला धोका पोचवण्याचं किंवा अतिक्रमण करण्याचं काम करत असतो. मित्रांनो, या गिधाडावरती जबाबदारी होती ती म्हणजे या सजीव सृष्टीमध्ये स्वच्छता कर स्वच्छता ठेवण्याची. म्हणजेच समजा एखाद्या पशु मरून पडला तर त्याला एकदम स्वच्छ स्वच्छ करणं आणि फक्त त्याची हाडं शिल्लक राहतील अशा पद्धतीने त्याला स्वच्छ करणं अशी जबाबदारी गिधाडावरती होती. परंतु या गिधाडांची संख्या कमी झाल्यामुळे भटक्या कुत्र्यांचा प्रादुर्भाव वाढला, म्हणजे त्यांची संख्या वाढली, परिणामीच रेबीजचं प्रमाण वाढलं आणि माणसाचा मृत्यूदर सुद्धा चार टक्क्यांनी वाढलेला आहे. हे झालं कसं, तर ज्यावेळेस भटक्या कुत्र्या गिधाडांची संख्या कमी झाल्यामुळे भटकी कुत्री या जन उघड्यावरती टाकलेल्या मेलेल्या ज जनावरांना साफ करू लागली. परंतु ज्या ज्या पद्धतीनं गिधाड साफ करतं त्या पद्धतीनं हे भटके कुत्रे साफ करत नाहीत. परिणामी ते मांस तसेच राहते आणि त्यानंतर जर एखाद्या वेळेस पाऊस पडला तर ती पावसाच्या पाण्याबरोबर आपल्या खाण्यापिण्यामध्ये सुद्धा ते मिक्स होतं आणि अनेक अनेक वेगवेगळे रोग किंवा अनेक अशा पद्धतीचा गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. त्यामुळे जर समजा ह्या सजीव सृष्टीमधून एक जरी पशुपक्षी संपला तर मनुष्यावरती अनेक वेगवेगळ्या पद्धतीचं संकट येऊ शकतं. म्हणून मित्रांनो, ह्या ह्या जी गोष्टी आहेत, ही पशुपक्षी आहेत, त्यांना आपण जतन करणं आपलं आपली जबाबदारी आहे. त्याच पद्धतीने मित्रांनो, आता सध्या एक लेटेस्ट म्हणजे माळढोक, हा माळढोक पक्षी पूर्णतः झिरो झालेला आहे, परंतु अधिकृत माहिती नाही. परंतु जर तुम्ही गुगल सर्च केलं तर तुमच्या लक्षात येईल की माळढोक हा माळढोकची संख्या एकदम झिरो झालेली आहे. माळढोक झिरो होण्याचं कारण सुद्धा माणूसच आहे. तुम्हाला मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि समोरची बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. इथंच थांबतो, धन्यवाद.